आदरणीय राजेश भैया टोपे हे आरोग्यमंत्री होते. या देशामध्ये, जगामध्ये कोरोनाची महामारी चालू असताना त्याने राज्याचा गाडा अतिशय समर्थपणे, धर्मनिरपेक्षपणे आणि कुठलंही राजकारण न आणता चालवण्याचं काम त्यांनी केलं. मला स्वतः ते माझे मित्र असल्यामुळं मला अनुभव आला. इंजेक्शन पाहिजे होती किंवा I C यूमध्ये एखादा बेड पाहिजे असेल तर राजेश भैयाला फोन केला का दोन मिनटात तिथल्या कलेक्टरचा मला फोन यायचा आणि त्या पेशंटला आधार मिळायचा. महाराष्ट्रातल्या तालुक्याच्या बेसला देखील अतिशय ज्या ज्या गोष्टीत त्यांना आम्ही फोनवरनं बोलायचो त्या त्यावेळेस त्यांनी ते कार्यवाही केली आणि तिथं पक्षाचं बॅनर न ठेवता, जाती धर्माचं बॅनर न ठेवता त्यांनी सर्वांना समान न्याय द्यायची भूमिका केली. त्याबद्दल मी त्यांचं राष्ट्रीय समाज पक्षावतीनं राजेश भैयाचं अभिनंदन करतो आणि असा आरोग्यमंत्री महाराष्ट्राला लाभला त्याबद्दल त्यांचं गुणगान देखील गायला कमी नाही. विशेष म्हणजे त्यांच्या काळात जगावर संकट आलं होतं, जगाचं संकट होतं. कोरोनाच्या कोविडच्या पोझिशनमध्ये माणूस माणसाला एखादा मुलगा किंवा मुलगी देखील बापाला बघायला जाऊ शकत नव्हती, एवढी भया भयानक अवस्था अशी देशात आली होती. त्याला समर्थपणे तोंड देण्याचं आरोग्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचं नाव त्यांनी जागतिक लेवलला उज्ज्वल केलं, तर त्यांचं अभिनंदनास ते पात्र आहेत. ते पक्षाचे कुठले आहेत ह्याचा विचार न करता ते माणुसकी या पक्षाचे आहेत असं मला वाटतं. माणसासाठी माणूस हा कॉमन मॅन हा त्यांनी सेंटर मानून त्यांनी जे काम केलं ते अभिनव काम केलेलं आहे. त्यांना या देशातली, या राज्यातली जनता दुवा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि राजेश भैया, आपल्या कामाला राष्ट्रीय समाज पार्टीचा सलाम मी करतो. आपलं काम अत्युच्च शिखरावर आहे, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.